केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल करण्यात आलेल्या वक्तव्यावरून विधान भवनमध्ये देखील आता गदारोळ सुरू आहे. या ठिकाणी घोषणाबाजी देत विधान भवनाच्या पायऱ्यावरती निदर्शन आंदोलन करण्यात आले. तर या विरोधात भाजपा कारवाई करणार का असा प्रश्न आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला आहे.
की जसं आम्हाला वाटतंय की या देशाचा अपमान झालेला आहे, जसं आम्हाला वाटतंय की भाजपच्या मनात जे होतं ते भाषणात आलेलं आहे, असं नितीश कुमारजींना वाटत नाही का? असं चंद्रबाबूजींना वाटत नाही का? असं रामदास आठवलेजींना वाटत नाही का? असं ह्या सत्तेत भाजपमध्ये असतील किंवा त्यांच्या मित्रपक्षांमध्ये असतील, जे आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी, देशप्रेमी आमदार आहेत, त्यांना वाटत नाही का? जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी देखील आमच्यासोबत सामील व्हायला पाहिजे आणि रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे.
त्याचप्रमाणे आज सोलापूर येथे देखील माथाडी कामगार आणि भीमसैनिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करत अमित शहा यांच्या प्रतिमेस जोडे मारून आंदोलन सुरू आहे. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर यांनी देखील वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज CST येथे मोठ्या प्रमाणात आंदोलनाची हाक दिली आहे. या ठिकाणी भीमसैनिक आंदोलनात सहभागी व्हावे असं त्यांनी या ठिकाणी आवाहन देखील केलं आहे. आपण पाहतोय आज दिवसभरामध्ये महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये अमित शहा यांच्या वक्तव्यावरून सध्या आंदोलन सुरू आहेत.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उद्या छत्रपती शिवाजी स्टेशन म्हणजेच VT station या ठिकाणी अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य याचा निषेध करण्यात येणार आहे. दुपारी 2 वाजता सर्व लोकशाहीवादी आणि फुले शाहू आंबेडकरवादी यांनी 2 वाजता जमून आपला निषेध नोंदवावा. मी स्वतः त्या ठिकाणी हजर राहणार आहे. जय संविधान.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.